मुकाबला न्यूज 24 फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज 24 फोर च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा हा खरं म्हणजे पुसतचा जनतेचा विजय आणि नाईक परिवारावर जो प्रेम आहे तो अटूट आहे हे आज जनतेने दाखवून दिलेला आहे आणि हा विजय खरोखर म्हणजे महायुतीचा असेल पण महायुतीपेक्षाही मोठा म्हणजे सन्मान्य मनोहर भाऊ यांच्यावरच जो प्रेम आहे जनतेचं ते त्यांनी आज दाखवून दिलं आहे की हे कायम प्रेम आहे त्यांच्यावर आणि दादा योजना महिला पत्रकार तो प्रश्न विचारते फायदा झाला लाडकी बहीणच शंभर टक्के माझं मत आहे की शंभर टक्के महाराष्ट्राची सत्ता येते आणि जे दिग्गजांचा पराभव होतोय विरोधी पक्षातले त्याला एकमेव माझं मत आहे की लाडकी बहीण लाडकी बहिणींचा सर्व आमच्या लाडक्या भावांवरच जो प्रेम आहे महायुतीवरच हा इथे दिसून येतोय टक्के मी क्रेडिट तिलाच देणार महायुतीचे सर्व घटक पक्ष आणि घरातून जर म्हणायचं असेल तर मोहिनीच योगदान हा फार मोठा आहे याच्यात आणि ती अक्षरशः हाऊस टू हाऊस पायाने फिरली आहे रोज पाच दहा दहा पंधरा पंधरा किलोमीटर फिरायची ती तर निश्चित माझं श्रेय तिला द्यावं लागेल आणि त्याला तुम्हाला खात्री होती का तुम्ही एवढा रेकॉर्ड ब्रेक म्हणजे मनोरभाऊंचा रेकॉर्ड तोडून एवढ्या मताने विजय होतात नाही मला खात्री नव्हती पण विश्वास असा होता की सन्मान्य मनोहर भाऊ यांनी सन्मानला आवाहन केलं होतं तर आव्हानाला प्रतिसाद म्हणून चाळीस हजार पन्नास हजार असं अपेक्षित होतं पण हे हे प्रेम भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सर्व जनतेच सर्वांचं मी ते आभार व्यक्त करतो आणि आमची मस्ती ही जनताच आमची मस्ती आहे मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव